नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
महाराष्ट्रात नैसर्गिक आपत्तींमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असताना उद्धव ठाकरे राजकारण करत असल्याची टीका राज्याचे जलसंपदा मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. उद्धव ठाकरे यांना कुठलंही काम नाही, कोणत्या वेळी राजकारण करायचं हे जर कळत नसेल तर अशा लोकांवर काय बोलायचं? शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. यावेळेस जनतेला आधार देण्याऐवजी राजकारण करणं म्हणजे त्यांच्या बुद्धीची दिवाळखोरी आहे. मला अशा लोकांची कीव येते, अशी टीका राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली.
दुसरं आता कामच नाही ना, म्हणजे कोणत्या वेळी काय राजकारण करावं याचं भान जर नसेल असं लोकांच्या टीकेला काय बोलणार? काही नैसर्गिक आपत्ती आहे, ढगफुट्या झालेल्या आहे, प्रचंड शेतकऱ्यांचं नुकसान झालंय आणि तिथं त्या लोक शेतकऱ्यांना किंवा त्या भागातील जनतेला आधार देण्यापेक्षा ते राजकारण करण्यामध्ये धन्यता मानतात. त्यांच्या म्हणजे बौद्धिक दिवाळ, बुद्धीची दिवाळखोरीच मानली पाहिजे. मला कीव येते अशा लोकांवर. स्वतः राज्याच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही सगळ्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभे आहोत, मोठी मदत करणार आहोत. परंतु आता स्वतः मुख्यमंत्री असताना काही करू शकले नाही. मला आठवतं की कोविडच्या काळामध्ये तर ते स्वतः घरात बसून होते, परंतु देवेंद्रजी स्वतः पूरग्रस्त भागाचा दौरा करत होते, दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे दौरा करत होते, आम्ही सगळे मंत्री सह होतो, दौरा करत होतो. यासाठीच करत होतो की लोकांनी वस्तुस्थिती जाणून घेणं आणि राज्य सरकारच्या वतीने आपल्याला काय मदत करता येईल त्या संदर्भात आता मला वाटतं माननीय मुख्यमंत्री स्वतः त्यासाठी आता लवकरच त्याबद्दल संबंधित त्याविषयी घोषणा करतील अशी अपेक्षा आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.